आमचा एकच विषय आहे, हे जित्या जगामध्ये काय आहे ते बघून घ्या, बस दुसरं काय.
<laughs> आताच बघायला या, फिरायला पाहिजे नाही फिरायला पाहिजे?
फिरायला पाहिजे.
फिरायला पाहिजे,
हा, आठवण राहते, आठवणी करता फिरणं आहे सर.
फिरणं आहे.
काय नाही याचा.
आणि मन नाही ना, हम लोग नहीं, आप आप. गुड मॉर्निंग व्ह्युअर्स, आज आहे डे 2 आपल्या राईडचा. आज आपण जात आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे एकतेचे प्रतीक SardarVallabhbhaiPatel यांचा statue बघण्यासाठी. आणि तर आता आम्ही रेडी झालो, एंट्री पण रेडी होत आहे. मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहेत 7 आणि आपण टायमिंग आहे आपलं स्टॅच्यू ऑफ युनिटीचा स्लॉट घेत आहे आपण 8 ते 10चा, पण आपण थोडे लवकर जाऊन एक सहनिशा करणार आहोत. काय अलाव आहे नाही आहे नाही, कारण आपल्याकडे कॅमेरे बॅग सगळं आहे. बॅग मला वाटते अलाउड नसेल, 100% तर नाही असं म्हणतात, पण बघूया, we R trying, आपण ट्राय करूया. आणि एक महत्त्वाची गोष्ट सकाळी सकाळी म्हणजे चाय प्यायचा, चहा. आणि उगवत्या सूर्याचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. परमेश्वराला धन्यवाद देऊया आता सुंदर दिवसाबद्दल, कारण प्रत्येक दिवस आपल्यासाठी एक चमत्कार आहे. मित्रांनो, आज आपल्याला दिवस पाहायला मिळाला, परमेश्वराचं भाग्य आहे, परमेश्वराकडून आपल्याला मिळणारी कृपा आहे, तर परमेश्वराला धन्यवाद देऊया. क्या बात है, क्या बात है. आणि चांगला माहोल, सकाळी सकाळी राईड करायची मजा वेगळी आहे. एकतानगर हे ॲक्च्युली हे एरिया म्हणजे हा प्रदेश केवडिया नावाने ओळखला जायचा, पण आता ह्याला एकतानगर हा स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे एकतेचं प्रतीक म्हणून SardarVallabhbhaiPatel यांच्या नावावरून एकतानगर हे नाव इथे दिलेलं आहे. आणि तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून लिहा तुम्ही. आम्ही पण नवीन आहोत, आम्हाला पण सपोर्ट करा, चॅनलला फॉलो करा, subscribe करा. आणि आपला आहे समोर भारताचा शान, भारताचा तिरंगा, भारताचा शान आहे आपली. आता आपला भारत माता की जय, कारण आपण ज्या भारतात राहतो, आपल्या ज्या देशात राहतो, एक छोटी मूर्ती पण आहे ते, त्या देशाचा मान सन्मान आपल्याकडून व्हायलाच पाहिजे, कारण आपण या देशाचे नागरिक आहोत. Good morning sir, parking कहाँ पे सर?
क्या ये अंदर है,
पार्किंग अंदर जाना पड़ेगा, आगे नहीं जाएगा ना?
नहीं आगे नहीं जाएगा।
अच्छा, कितने अभी यहाँ पे कुछ चाय नाश्ता कुछ है इधर नहीं आजू बाजू में? नहीं ना, हम लोग नहीं, आप
आपके बस क्या बोलते
<laughs>
नहीं, अंदर बाजार में मिलेगा आपको एक वाला रास्ता है ना राइट साइड, वहाँ कोई भी को बोल दो बाजार कहाँ है ये,
वापस जाना पड़ेगा. हाँ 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 हाँ, गए थे कल हम लोग गए थे.
लो थोड़ी थोड़ी पी लो आप, थोड़ा पी लो,
अरे नहीं नहीं, thank you, आप ले लो. नहीं नहीं नहीं, आपका जरूरत है, उसका टेंशन नहीं.
आए तो।
करत आहोत आपण. आणि आपल्याला पोलिसांनी चहा दिला. अरे वाह, क्या बात. hendrick, पोलिसांकडून आपण चहा पिलेला आहे. आता पार्किंग बघूया, कितने बजे पार्किंग?
Thank you. Parking यहाँ से है क्या? ओके. मित्रांनो, हे आहे ऑफलाईन तिकीट काउंटर. आपण इथून पण तिकीट खरेदी करू शकतो. हे बससाठी लाईन लावायची लागते. हां, ते तिकीट काउंटर आहे आणि इथे बससाठी लाईन लावावं लागते वाटते. बघूया,
हा बघ, दिसतोय statue दिसतोय.
समोर दिसते statue. हा एकदम दूरकट दूरकट दिसते, मग कॅमेऱ्यामध्ये शायद येणार नाही, पण अनसीन इथून दिसते आपल्याला समोर.
मोबाईलमध्ये दिसतोय वाटतं, कॅमेरा मोबाईलमध्ये पण आहे.
हाँ, जो आंख से देख सकता है वो कैमरे से नहीं दिखेगा भैया.
दिसते दिसते मोबाईलमध्ये.
परमेश्वराने 500 प्लस मेगापिक्सलचे कॅमेरे दिलेत आपल्याला. चलो, अपने को पीछे सीट मिलेगा शायद.
बस रे बस.
आयला hendrick सीट आहे.
छोटू का.
हाँ, ये सीट आहे ये. बस, चलो, bus भरली आहे आणि आपण आता निघत आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी. bus भरलेली आहे. hendrick, आपल्याला जागा मिळली. हा पार्किंग एरिया आहे ना? ओके. आणि समोर statue दिसते कॅमेऱ्यामध्ये छोट. अरे वा, हा त्यांचा बसचं पार्किंग लॉट आहे.
ते कसं जावं असतं ना.
हा पार्किंग लॉट आहे बसच्यासाठी. बघूया आता चेकिंगसाठी ना, सिक्युरिटी चेकिंग आहे, बॅग चेकिंग करते वाटते.
हे पैसे कमी आहे.
हे डिसेबलसाठी खुर्च्या पण आहेत, व्हीलचेअर चांगली सुविधा आहे.
दाखवू ना VIP.
एअरपोर्टसारखी सिक्युरिटी आहे, चेकिंग. हा
public दिलं ना.
सुपर. चल समोर. हा आपला इथून स्टार्टिंग पॉईंट आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. मस्त बनवलं हा hendrick. अख्खं डोंगर डोंगर बाजूला narmada नदी आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी समोर. ते छातीजवळ खिडकी दिसत ना, तिथे जायचं आपल्याला. जे डोळ्याने दिसते ना ते कॅमेऱ्याने दिसणार नाही, आणि डोळ्याने बघायची मजाच वेगळी आहे.
सुपर व्ह्यू आहे. समोर narmada रिव्हर. अरे वाह, क्या बात है. खरोखर मित्रांनो बघण्यासारखं आहे. नक्की एकदा नक्की भेट द्या, नक्की भेट द्या. अजून मी वरती गेलेलो नाही, पण मी तुम्हाला आता सांगतो एकदम सुपर नजारा आहे. hendrick ऐसं वाटे ना डोले लाईव्ह चालले.
काही चाललं.
हा जेवढी मूर्ती दाखवू तेवढी कमीच वाटते hendrick.
खतरनाक.
अरे नजर न पोचे बाबा, टोपी पण पडेल आता आपली.
अरे आला बघ परिंदा ना.
हा
आवडला आवडला ना ऐसा काय बघायला.
राकेश, रॉबी, घावट्या, फक्त टोवऱ्यामध्येच असेल तुम्ही. राजेंद्र या रे बघायला येला.
काहीतरी बघून जा मराठी पुरं.
हा
हो, मराठी पुरं काहीतरी बघा.
प्रकाश, अरे क्या बात है रे, क्या बात है, सुपर आहे, सुपर. आता आपण एंट्री करत आहोत statue च्या प्रिमायसेसमध्ये. सध्या आपण statue चे बेसमध्ये खाली आहो आपण.
बेसमध्ये खाली.
हां, खाली आहो आपण.
बेसमध्ये.
चलो लिफ्टमध्ये जाऊया.
Inside the statue.
अरे बापरे.
Statue.
हां
<laughs> Yeah.
hendrick, narmada river आणि सरळ समोर आहे narmada डॅम, ती पार्किंग लॉज आहे तिकडे. अरे वा, ओके, नाही कॅमेरा आहे. hendrick सुपर आहे रे. हा समोर तो sardar आपला narmada डॅम दिसतोय, तिथे पॉवर प्लांट पण आहे, राफ्टिंग वगैरे दिसते. हे आता आपल्याला पायाजवळ जायला लिफ्ट आहे hendrick.
ओ भाय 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 भाय, खरोखर भाई म्हणजे सरदार वल्लभभाई पाय. अरे statue बघितलं ना, एकच वाटते हे statue आहे का काय बनविले असेल अजून? हा आपण तय वरती गेलतो, त्या छातीवर फक्त गेलतो, त्याचे अजून कवर वरती असेल ते.
मग काय समजे नाही.
हा नाही, याच्यामध्ये लिफ्ट वगैरे सगळे आहे याच्यामध्ये पायामध्ये.
लिफ्ट मध्ये चल.
ही पाचवी लिफ्ट आली. अरे मा कसम येशू, खरोखर hendrick, खरोखर खरोखर hendrick, पैसा वसूल. वाव, एक नंबर hendrick. पायाचा अंगठा आहे का काय आहे हे? अरे कॅमेरा भी खत्म हो गए रे बाबा. हो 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 hendrick, कॅमेरा भी संपला. कॅमेरा तर सुपर व्ह्यू चालू केलाय, तरी पण मूर्ती तर का अर्धा पण नाही आहे. अरे statue ची बोटान का काय नाही, ते चप्पल बापरे हा एक नंबर काम आहे. ज्यांनी कल्पना केली असेल ना त्याच्या दिमागला सलाम आहे. हे बघ, हे सगळे वयस्कर माणसं फिरायला आले ना, आपली माणसं होऱ्या बघित बसतात खाली 15.
आधी बोलतो वेळ मामा किती.
मावरा कोणाला काय आहे, याला कोला काय आहे ते विचारित बसतील. नाही हे सगळे डोकऱ्या बापरे अवरे. हा ही माणसं वयस्कर माणसं फिरायला आले.
आमचा एकच विषय आहे, हे जित्या जगामध्ये काय आहे ते बघून घ्या, बस दुसरे काय नाही बोलायचं.
<laughs> आताच बघायला या. <laughs>
मेल्यावर काही नाही या माणसाला, पैसे आज न उद्या माणूस कायमचा नाही आहे, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. ही आहे Ekta cruise ship, Ekta cruise service आहे याची. आपण 5 एक्सिलेटर चढाला आणि 5 उतराला, फक्त फीटचे पैसे जावाला, फक्त फीटपर्यंत. ती लिफ्ट एक अलग. म्हणजे तुम्हाला काय वाटते आयुष्यात काहीतरी आहे, फिरायला पाहिजे नाही फिरायला पाहिजे?
फिरायला पाहिजे.
फिरायला पाहिजे.
हा.
पैसा काय राहत नाही शेवटपर्यंत.
नाही नका कराय ना, पैसा काय संग न्यायचा, फिरून यायचं.
मग सांगत फिरून यायचं, आठवण राहते सांगत.
आठवण राहते, आठवणी करता फिरणं आहे सर.
हां फिरणं आहे आणि मनाला समाधान आहे, आराम आहे,
काय न्यायचं आपल्या मनाला समाधानी बस, खाऊन पिऊन ही समाधानी आपल्याला संग न्यायची काही नाही
संग काहीच नाही.
काही नाही सांगेल ते न्यायचं.
बस.
संग रुपया जांभलतो कोणी, कुठे रुपया कुठे रुपया, त्याच्या कपडा लाल कुठे रुपया.
हा मग त्याच्यामुळं फिरून घ्यायचं.
हा, हिंडून घ्यायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा काम करतो आम्ही रोजानं 200-300 रुपये रोजानं, शेती नाही काय नाही काय नाही, काम करायचं, पैसे जमा करायचे ना असं देऊ.
मजुरी करता तरी पण एवढे मजल मारले तुम्ही.
हा मजुरी करतो.
50 लोकांचा ग्रुप आलेला आहे. कुठे बुलढाणाहून तुम्ही आलात ना फिरायला आले ते?
हा हा बुलढाणा.
हे सगळे चार धाम सगळे तीर्थस्थाने करून करून आता घरी जाणार आहे 2 दिवसानंतर.
हा.
मित्रांनो, ह्याच व्हिडिओचा दुसरा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा. तर चला भेटूया पुढच्या भागामध्ये.